अवधूत चिंतन श्री गुरुदेव datt श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, खूप जणांना सवय असते ती म्हणजेच काय, आणि खूप लोकांचे असे प्रश्नही असतात की ताई आम्ही स्वामी समर्थ महाराजांना असा असा नवस बोललेला आहे, आमची ही इच्छा पूर्ण व्हावी, आम्हाला या या समस्येतून बाहेर काढण्यासाठी किंवा आम्हाला अडचणीतून संकटातून मार्ग दाखवण्यासाठी, आम्हाला त्यातून पूर्णपणे बाहेर पडण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांना आम्ही नवस केला होता, पण आमची इच्छा पूर्ण नाही झाली, स्वामी समर्थ महाराजांनी आमची इच्छा पूर्ण नाही केली. किंवा काही काही जर असेही सांगतात, मग खूप लोकांना कंप्लेंट असते की आम्ही स्वामी समर्थ महाराजांना खूप म्हणजे मनापासून विनंती केली, इच्छा व्यक्त केली, तरीही नवस बोलला तरी सुद्धा आमची स्वामी महाराजांनी इच्छा पूर्ण केली नाही. किंवा तुम्ही ज्या कोणत्या इष्टदेवतेला मानता त्यांना तुम्ही नवस बोलला असेल तर तरी सुद्धा तुमची त्यांनी इच्छा पूर्ण केली नसेल, असे खूप लोकांचे प्रश्न असतात. आणि असेही काही जर म्हणतात की नाही, आणि तुम्ही पाहिलं सुद्धा असेल की एका ताईंनी ना हा हा नवस म्हणजे नवस केला आणि त्या ताईंची इच्छा पूर्ण झाली. तुम्ही असं माहे म्हणजे कुठेतरी वाचता किंवा ऐकता आणि तुम्ही पण काय करता की तसंच नवस बोलता आणि तसंच ते करायला जाता, किंवा म्हणजे नवस तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे यथाशक्ती तुम्ही नवस बोलता देवी देवतांना किंवा स्वामी समर्थ महाराजांना आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडे मागणं मागता. पण तुम्हाला माहिती आहे का की स्वामी समर्थ महाराजांना कुठल्या गोष्टीचा नवस प्रिय आहे किंवा त्यांना कोणत्या म्हणजे कोणत्या कोणती जी अशी गोष्ट आहे, असा नवस आहे तो त्यांना खूप आवडीचा आहे, खूप प्रिय आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनाच नाही बरं का, प्रत्येक इष्ट जी जी इष्टदेवता आहे, ज्या कोणी देवदेवता आहे ज्यांना तुम्ही मानता, ज्यांना तुम्ही गुरु मानता, ज्यांना तुम्ही पूजा अर्चा करता, मनोभावे श्रद्धेने त्यांच्यावरती विश्वास आहे, त्या देवतेला, प्रत्येक देवताला एकाच गोष्टीचा नवस खूप जास्त प्रिय असतो. आणि तो जर नवस तुम्ही त्यांना केला तर नक्कीच तुमची कुठलीही इच्छा असू दे, कुठलीही इच्छा असू दे, ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. नवस पूर्ण करायच्या अगोदरच ती तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल, शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटी किंवा शाश्वती देऊ शकते. तर तो कुठला आवडीचा नवस आहे जो स्वामी समर्थ महाराजांना किंवा कुठल्याही देवताला प्रिय आहे आणि तोच प्रत्येकाने करावा अशी मी विनंती करेल. आणि त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे की आपण आपल्या देवतेंना किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांना याच आवडी, त्यांच्या या आवडीचा नवसच करायचा आहे, जेणेकरून तुमची प्रत्येक इच्छा ती स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. तर आता तो नवस काय आहे, कसा आहे, कसं करायचं आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. तर मंडळींनो, कसं असतं, खूप लोकांना सवय असते बघा, स्वामी समर्थ महाराज तुम्ही केंद्रामध्ये जाता आणि तिथे काय करता, गेल्यावरती तुम्ही तिथे विनंती करता किंवा नवस बोलता की स्वामी समर्थ महाराज आज मी पहिल्यांदाच तुमच्या केंद्रात आलो आहे, खूप अडचणीत आहे, खूप संकटामध्ये आहे, म्हणजेच आम्हाला लग्नाला एवढी एवढी वर्ष झाली, आम्हाला मूल बाळ नाही, आम्हाला शार कोणाला शारीरिक त्रास आहे, कोणाला मानसिक त्रास आहे, कोणाला नोकरी लागत नाही आहे, कोणाला शैक्षणिक त्रास आहे, कोणाच्या कोणाच्या कुटुंब म्हणजे कुटुंब विस्कटलेलं आहे, कोणाच्या कुटुंबामध्ये सतत सतत भांडणं आहेत, किंवा कोणाचे असे कुटुंब आहे ज्यांच्या घरामध्ये सदैव व्यसनामुळे भांडणं होत आहेत, कोणाचा नवरा व्यसनाधीन झालेला आहे, कोणाचे मुलं वाईट वर्ग मार्गाला लागलेले आहेत, वळणाला लागलेले आहेत, कोणाच्या मुली ऐकत नाही आहेत, वाईट वर्तन करत आहेत, अशी काही समस्या असतात किंवा काही काहींचे तर अशा भयानक समस्या असतात की सांगू सुद्धा शकत नाही. मग त्यावेळेस तुम्ही काय करता? तुम्हाला कसं असतं, काही काही सेवेकरांना नवीन जे स्वामींच्या मार्गात आले त्यांना माहिती नसतं की स्वामी समर्थ महाराजांना कसा नवस करावा, कुठल्या गोष्टीचा नवस करावा. मग ते काय करतात, कुठल्या तरी म्हणजे त्या संकटाने त्रासने त्या त्रासाने एवढे ग्रासलेले असतात, एवढे ते त्रासून गेले असतात त्या संकटांना त्यांच्या आयुष्यातल्या, किंवा मी कुठल्या तरी चुकीच्या पद्धतीने ते नवस बोलून घेतात आणि त्यांची ते म्हणजे बोलतात नवस आणि म्हणतात की आमची आता स्वामी महाराजची इच्छा पूर्ण करणार. आणि नवस काय बोलतात मग ते व्यक्ती की स्वामी समर्थ महाराज माझी माझी ह्या ह्या या संकटात तुम्हाला मुक्त करा, मी तुम्हाला एक किलो पेढे चढवेल, किंवा माझी इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला चांदीचा मुकुट अर्पण करेल. स्वामी समर्थ महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवेल. किंवा काही काही जण तर असेही असतात की स्वामी यांना म्हणतात की माझी इच्छा पूर्ण झाली, माझा हा नवस पूर्ण झाला तर नक्कीच मी तुम्हाला म्हणजे अन्नदान अन्नदान करेल किंवा केंद्रामध्ये दानपेटीमध्ये दान म्हणजे पैसे दान करेल. अशी खूप लोक असतात, असे खूप लोक असतात. पण मी एकच गोष्ट सांगू सांगू इच्छिते आणि ती पण म्हणजेच काय का त्याच्यामध्ये अजून अशी व्यक्ती असतात जे म्हणतात की स्वामी समर्थ महाराज माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी akkalkot ला येईन दर्शनाला. मला काय म्हणायचं आहे, आपण ज्या वेळेस म्हणजे कोणाशी बोलतो आहे, आपण कोणाला विनंती करतो आहे, कोणाला नवस करतो आहे, याची तरी आपण जाणीव ठेवायला पाहिजे की नाही. ती म्हणजेच काय, आपल्या समोर कोण आहेत, आपल्यासमोर ब्रह्मांड नायक आहेत, आपल्यासमोर परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज उभे आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत आणि त्यांच्यासोबत आपण सौदा करतो आहे. सौदा करणे म्हणजे काय, तुम्हाला एक गोष्ट सांगते उदाहरण. आपण लहान मुलांना काय म्हणतो की अरे बाबा तू हे काम कर, मी तुला हे देईन, चॉकलेट देईन, किंवा अरे बाबा तू अभ्यास कर, मी तुला तुझ्या म्हणजे त्याच्या आवडीची एक गोष्ट करेल. हा व्यवहार आहे, हा सौदा आहे जो आपण स्वामी समर्थ महाराजांसोबत करतो आहे. परब्रह्म साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांसोबत आपण एक सौदा करतो आहे, किंवा तुम्ही ज्या कोणत्या इष्टदेवतेला मानता त्यांच्यासोबत तुम्ही सौदा करत आहात, व्यवहार करत आहात. आणि जिथे व्यवहार येतो तिथे तुम्हाला वाटतं का तुमची इच्छा पूर्ण होईल म्हणून? नाही. आणि हे जे नवस आहेत जे किंवा मला मूल बाळ होत नाही आहे, मला शारीरिक त्रास आहे, मानसिक त्रास आहे, ज्या काही त्रासात तुम्ही असाल त्या त्रासामध्ये चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीमुळे कुठल्या तरी तुम्ही त्याने संकटामध्ये असल्यामुळे तुम्ही चुकीच्या पद्धतीने नवस बोलून जाता आणि ह्या नवस स्वामी समर्थ महाराजांना बिलकुल प्रिय नाही आहे, बिलकुल आवडीचा नाही आहे त्यांचा. कारण की हा एक प्रकारचा व्यवहार झाला आणि आपल्याला कुठलाही देवासोबत व्यवहार करायचा नाही आहे. आणि आपण एवढे मोठे सुद्धा नाही आहोत की तुम्हाला काय वाटतं की श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या त्या सव्वा किलो एक किलो पेढेसाठी थांबलेले आहेत की बाबा हा मला एक किलो पेढे देणार आहेत, मी ह्याची इच्छा पूर्ण करतो, किंवा मला चांदीचा मुकुट देणार आहे, मी इच्छा पूर्ण करतो, किंवा सोन्याचा मुकुट देणार आहे. तुम्हाला एवढं असं वाटतं का की बा तुम्ही स्वामी महाराज माझी इच्छा पूर्ण करा, मी तुमच्या akkalkot ला दर्शनाला येईल. अरे बाबा, एवढं म्हणजे तुम्ही स्वतःला म्हणजे आपण स्वतःला काय लेखतो आहे, आपण एवढे मोठे आहोत की बाबा तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा मगच मी akkalkot ला येईन, तोपर्यंत मी येणारच नाही. एवढं आपण म्हणजे कोड्यामध्ये धरून गृहीत धरणार आहोत आपण आपल्या परब्रह्म साक्षात ब्रह्मांड नायकाला एवढं गृहीत धरणार आहोत नाही. हे चुकीची पद्धतीने नवस करणं झालं. पण खरंच सांगते, ज्यांना कोणाला माहिती नसेल तर चूक झाली सुद्धा असेल, पण याच्या पुढे आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर ती चूक सुधारा आणि कुठल्या गोष्टीचा त्यांच्या आवडीचा आपण नवस करायला पाहिजे स्वामी समर्थ महाराजांना किंवा कुठल्याही देवतेला, तो आज जाणून घ्या व्यवस्थितपणे. तर कुठल्याही देवतेला नवस करताना मी आधी सांगू इच्छिते की प्रत्येक देवता ही मंत्राधीन असते. मंत्राधीन देवता असणे म्हणजे काय की प्रत्येक देवतेला तिचे मंत्र स्तोत्रच प्रिय असतात. तुम्हाला माहिती आहे का की ज्यावेळेस स्वामी समर्थ म्हणजे akkalkot ला होते त्यावेळेस akkalkot ला त्यांच्या आजूबाजूला भरपूर सेवेकरी त्यांचे असायचे. बाळप्पा, चोळप्पा किंवा जे कोणी आहे ते सगळे सेवेकरी त्यांच्या आजूबाजू आजू आजूबाजूला असायचे. आणि त्यांचा महिमा एवढा पसरला होता की कुठून कुठून लांबून लांबून देशातून गावातून लोक यायचे त्यांच्या दर्शनाला आणि येताना खूप काही गोष्टी घेऊन येत होते akkalkot च्या स्वामींच्या दर्शनाला येताना. आणि येता आल्यानंतर तुम्हाला कधीतरी म्हणजे कुठे तुम्ही वाचलं असेल किंवा आता काही काही सिरियल्स पण दाखवतात आपल्या टीव्हीवरती, त्यावेळेस मी पाहिलंय का की स्वामी समर्थ महाराजांनी कधी कुठल्या गोष्टीचा हा म्हणजे एकदमच प्रिय असल्यामुळे ती गोष्ट घेतली असेल, स्वतःकडे ठेवली असेल, चांदीचा मुकुट असेल किंवा काही पंचपक्वान्न असतील, फळं असतील, काही पैसे असतील, स्वतःकडे ठेवले आहेत, कधी पाहिलं आहे का तुम्ही? किंवा खुद्द श्री स्वामी समर्थ महाराज तुम्ही पाहिलं असेल फोटो, तर त्यांच्याकडे त्यांची अंगावरती कुठले वस्त्र तरी आहे का? त्यांची फक्त स्वतःची लंगोट सोडली, त्यांच्याकडे काही सुद्धा नाही आहे, काही सुद्धा नाही आहे. त्यांनी फक्त आणि फक्त त्यांच्याकडे जो कोणी स्वतःचा मीपणा, अहंकारपणा, माझं हे माझं हे करून जे अहंकार मीपणा बाजूला सोडून त्यांच्या दर्शनाला फक्त येतो, त्यांची सेवा करतो, त्यांचे नामस्मरण करतो, त्यांना स्वामी समर्थ महाराज हे पावतात आणि त्यांचीच इच्छा स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण करत असतात. म्हणून मी एकच सांगेल, ज्या वेळेस तुम्ही केंद्रामध्ये जाताल, नवस करताल किंवा कुठल्या गोष्टीचा नवस करायचा आहे, इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल, त्यावेळेस केंद्रामध्ये जायच्या अगोदर आधी मीपणा, अहंकारपणा बाजूला ठेवा. माझ्याकडे एवढं आहे, मी एवढं देईन, तेवढं करीन, हे करीन, हे सगळं सोडून द्या. निस्वार्थपणाने, श्रद्धेने, भक्तिभावाने स्वामींच्या केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे आणि अनन्य शरण भावे त्यांना, अनन्य भावाने त्यांना शरण जायचं आहे स्वामी समर्थ महाराजांना. आणि कारण की जो स्वामी समर्थ महाराजांना अनन्य भावाने शरण जातो त्यांचा योगक्षेम स्वामी समर्थ महाराज स्वतः चालवत असतात आणि त्यांना काही सांगायची गरज असते. तुम्ही जर नित्य नियमाने स्वामींची नित्य सेवा करत आहात, पूजा पाठ करत आहात, नामस्मरण करत आहात, त्यांच्या दिलेल्या नियमांनी चालत आहात, कोणाचं वाईट करत नाहीयेत, कोणाच्या मनात तुमच्या मनामध्ये कोणाबद्दल वाईट विचार नसेल, काही काही वाईट विचार नसेल, कोणाचा छळकपट नसेल, तर नक्कीच सांगेल की स्वामी समर्थ महाराजांना काही सांगायची गरज नाहीये, ते तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करत जातील. फक्त नित्य नियमाने तुमची सेवा चालू ठेवा, खंड न पडता सेवा चालू ठेवा आणि त्याचबरोबर आपले चांगले कर्म, चांगले विचार सोबत ठेवा, बस. मग कुठेच काही बघायची गरज नाही आहे, कुठला नवस सुद्धा करायची गरज नाही आहे. आता काही लोकांना जर खरंच तुम्ही अडचणीत आहात पण नवस करायचा आहे स्वामी समर्थ महाराजांना, तर कसा करायचा तो सांगते मी तुम्हाला नवस आणि काय करायचा.
तर काय करायचं आहे, का एखाद्या गुरुवारी, जर स्वामी समर्थ महाराजांना प्रिय दिवस आहे गुरुवार किंवा कुठलाही दिवस ज्या दिवशी तुम्हाला असं त्या दिवशी तो पवित्र दिवस समजावा आणि केंद्रात जायचं आहे. केंद्रात जायच्या अगोदर तुम्हाला काय करायचं, एक नारळ घ्यायचा आहे, पाण्याचा असलेला नारळ घ्यायचा आहे, अगरबत्ती आणि खडी साखर घ्यायची आहे किंवा तुम्ही गोड काही पेढा वगैरे घेऊ शकता किंवा खडी साखर साखर घेऊ शकता. या तीन गोष्टी घेऊन तुम्हाला केंद्रात जायचे आहे. त्या स्वामींच्या चरणावरती त्यांच्या पादुकावरती अर्पण करायचे आहे, ठेवायचे आहेत. आणि स्वामी समर्थ महाराजांना आधी मुजरा करायचा आहे. मुजरा सगळ्यांना माहिती आहे की तीन वेळेस मुजरा करणे स्वामी समर्थ महाराजांना. मुजरा करून त्यांना हात जोडून त्यांच्याकडे बघत बघत, डोळे मिटायचे नाही, त्यांच्याकडे बघत तुम्हाला त्यांना जी काही तुमच्या मनामध्ये समस्या आहे, ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या सगळ्या त्यांना सांगायच्या आहेत. अक्षरशः सगळं मन मोकळं करायचं आहे. तुम्हाला काय समस्या आहे, मूल बाळ असेल किंवा व्यवहार, शारीरिक मानसिक ज्या काही त्रास तुम्ही असाल ते सगळे त्रास त्यांना सांगायचे आहेत. आणि या त्रासातून श्री स्वामी समर्थ महाराज तुम्ही मला नक्कीच मुक्त करा, या त्रासातून मला बाहेर काढा, माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण करा असं त्यांना विनंती करायची आहे. आणि नक्कीच माझी इच्छा पूर्ण करा, मी नक्कीच उद्यापासून तुमचे एकशे आठ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करेल. मी उद्यापासून अकरा दिवस तारक मंत्राचं पठण करेल, रोज नित्य नियमाने खंड न पडता तुमची नित्य सेवा करेल असं त्यांना तुम्हाला विनंती करायची आहे, नवस बोलायचं आहे. तुम्हाला जर कुठल्या गोष्टीचा नवस बोलायचाच असेल तर त्या सेवेचा बोला, कारण की श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रत्येक देवतेला फक्त त्यांचे मंत्र स्तोत्र आणि त्यांच्या सेवेचंच त्यांना नवस प्रिय आहे, बाकी कुठल्याही गोष्टीचा नवस प्रिय नाही आहे. कधीच कुठली देवता ही फक्त पेढ्यासाठी, पंचपक्वानासाठी, कुठल्या वस्त्रासाठी, अलंकारासाठी ही भुकेली नसते. ती फक्त भुकेली आहे ती फक्त आपण त्यांचं नामस्मरण करावं, त्यांची सेवा करावी, वेळोवेळी त्यांचा मान सन्मान करावा, त्यांचं नामस्मरण करावं, त्यांचं वेळोवेळी सुखामध्ये दुःखामध्ये त्यांचं आपण म्हणजे त्यांचे आभार व्यक्त करावे. यासाठीच आपण फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना ह्याच गोष्टीचा नवस करायचा आहे की माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी मी उद्यापासून एकशे आठ श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण चालू करणार आहे, मी अखंड नामस्मरण चालू ठेवणार आहे, मी अकरा माळी जप रोज करणार आहे न चुकता. मी रोज आता ही झाली सेवेचं म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहे एवढे एवढे संकल्पयुक्त, किंवा अजून ज्या काही सेवा तुम्हाला करायच्या आहेत त्या सेवेचं तुम्ही नवस बोला. बघा तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, शंभर टक्के शाश्वती मी तुम्हाला देते. कुठलीही जर इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर त्यांना फक्त सेवेचाच नवस बोला, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचा नवस बोलू नका. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काय, आता हे झाले सेवेचं, अजूनही काही तुम्हाला नवस करता येतील ते म्हणजे काय, स्वामी समर्थ महाराज माझी इच्छा नक्की पूर्ण करा, मला संकटातून बाहेर काढा, मी नक्कीच तुमचे होईल तेवढे जास्तीत जास्त सेवेकरी घडवेल. मी अडला नडला त्रासाने ग्रासलेल्या संकटामध्ये असलेल्या प्रत्येकाला तुमच्या मार्ग आपल्या मार्गाबद्दल सांगेल, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेबद्दल सांगेल आणि त्यांना नक्कीच या केंद्रापर्यंत आणेल आणि इथून स्वामी समर्थ महाराजांची लीला चालू होईल. म्हणजे अडला नडलेल्याला मी स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग सांगेल आणि सेवेकरी घडवेल, याचा सुद्धा तुम्ही नवस करू शकता. मी प्रत्येकाच्या घरामध्ये दारोदारामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गाबद्दल त्यांच्या मासिक जे काही येतं केंद्रामध्ये वर्षा महिन्याचं जे काही सणवाराचं असतं ते मासिक त्यांच्या घरामध्ये पोहोचवेल. जे आपल्या केंद्रामधून स्वामी समर्थ महाराजांचं कॅलेंडर मिळतं ते कॅलेंडर घरोघरी पोहोचवेल, किंवा ज्या काही सेवा असतील किंवा मी तुमच्या ग्राम अभियानामध्ये सहभाग घेईल किंवा स्वामी समर्थ महाराज मी दररोज उद्यापासून तुम आपल्या केंद्रामध्ये येऊन मी आरतीला हजर राहील, सकाळची होईल संध्याकाळची होईल पण कुठली तरी एक आरती मी हजेरी करेल, हजेरी लावेल आरतीला आणि येईल. त्याचबरोबर आल्यावरती मी स्वामी समर्थ महाराज मी जरी तुम्हाला सेवा नाही जमते कुठली करायला तर स्वामी समर्थ महाराज मी केंद्रामध्ये येऊन आरती हज आरतीला हजेरी लावेल, गाभारा झाडून काढेल, जे काही जे काही कामं पडतील केंद्रामध्ये प्रत्येक काम करेल निस्वार्थ भावेने, फक्त माझी इच्छा पूर्ण होऊ द्या. आणि काय करायचं, इच्छा व्यक्त केली स्वामी समर्थ महाराजांनी की घरी परत यायचं आहे आणि आपण जो काही नवस बोलला आहे सेवेचा असेल किंवा कुठल्या सेवेकरी घडवण्याचा असेल किंवा कुठल्याही गोष्टीचा असेल तर नक्कीच त्या सेवेला तुम्ही उद्यापासून म्हणजे सुरुवात करून द्यायची आहे. त्या सेवेला तुम्ही सुरुवात करायची आहे, भले विचारच करायचा नाही. आपण एकदा स्वामी समर्थ महाराजांना सांगितलं ना, आपण एकदा स्वामी समर्थ महाराजांना सांगून दिला आहे, नवस केला आहे की माझी इच्छा पूर्ण करा, मी ह्या ही ही सेवा पूर्ण ही ही सेवा मी चालू करणार आहे आणि ती माझ्याकडून फक्त तुम्ही खंड न पडता किंवा कुठलीही मध्ये अडथळे न येता पूर्ण करून घ्या, एवढीच विनंती करायची आणि आपण आपल्या सेवेला सुरुवात करून द्यायची आहे. बघा तुम्हाला लवकरात लवकर या तुमच्या जे काही प्रश्न आहेत त्यातून नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच कुठल्याही गोष्टीचा जर तुम्हाला खरंच नवस करायचा असेल तर या सेवेचा, या मंत्रस्तोत्राचा नवस करा प्रत्येक देवतेला, ज्यांना तुम्ही इष्टदेवता गुरु मानता त्यांना नक्कीच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.